आदरणीय जिल्हा अधिकारी साहेबांना आम्ही आठ पाच दोन हजार तेवीस रोजी उपक्रम बसलो होतो तेव्हा त्यांनी काय आमच्या मागण्या पूर्ण केल्या आणि जो चोवीस झालेला रस्ता एक तो लोकसभा भागातून लोकांनी तीन लाख रुपये खर्च करून केला त्याचा काहीपणे खर्च केलेला आहे तर तो देण्यासाठी मागणी विनंती केलेली आहे दुसरा विषय होता की भूमीचा एक विषय भूमीच्या जागेत अतिक्रमण आहे ते त्यांना वारंवार सांगितलं तरी त्यांनी आमच्यापर्यंत अतिक्रमण चाललेलं नाही खासगी अतिक्रमण आहे ते आतापर्यंत दिली आम्हाला त्यांना पूर्ण मिळू आणि पर्यावरणासाठी गटाला गटाच्या हातीवर आम्हाला आश्वासन दिलं होतं आणि त्या अधिकाऱ्यांनी म्हणले की आतापर्यंत एक वर्ष पूर्ण झालं तरी पण त्यांनी आतापर्यंत दखल घेतली नाही ज्यावेळेस स्वामी परत उपश्र देण्या निवडणुक दिलं तर त्यांनी मला आता परत त्यांनी कोटर कारण देईल म्हणजे अठ्ठावीस सहा दोन हजार तेवीस पर्यंत त्यांनी एकही वर्ष कुठल्याही अधिकाऱ्यांनी दखल न घेतली इतके दिवस ते अधिकाऱ्यांनी झोपले होते का जिल्हा अधिकारी साहेबांचा आदेश मारत नाही अर्थ तर काय तर ते पगार घेत नाहीत का प्रत्येक जनतेला उपसभा पर्याय नाही का ते जनतेच्या टॅक्स मधून पगार घेतात हे त्यांना त्याचे लाज वगैरे काय वाटत नाही का त्या अधिकाऱ्यांना त्यांच्या पगार मिळत नाही का पगार मिळत नसेल तर त्याची करू नये आम्हाला प्रेम उपोषण बसावं मग तर त्यांना एकच म्हणायचं जर आपण पगार घेत असेल तर जर जनतेची शेतकरी तुम्हाला खरं काम असेल तर त्यांनी आम्हाला उपोषण भाषा नाही आज त्या अधिकाऱ्याने आम्हाला उपोषण बसाय प्रवत केलं जर आमच्या काही जीवाला भेटलं तर त्या अधिकाऱ्या दिवशी करावं असं मी जिल्हाधिकारी निर्णय करतो जे आहे काम मग कुठला नाही करतात आणि त्यांचं निलंबन करावं ही माझी जिल्हा कळकळीची विनंती आहे दोनशे अक्याण्णव शहाशे गाड्याची मोजणी कने साहेब बोलले होते दोनशे दोनशे अठ्याण्णव गाड्याची मोजणी करून तुम्हाला झाडे लावून दिली जाते मोजणी नाही झाली आणि झाडे नाही झाले आठ पाच दोन हजार तीस ला मी उपोषणला बसलो होतो त्यांनी आम्हाला लेखी दिलेला आहे आधी त्याची पूर्तता झालेली नाही आणि रस्ता आम्ही सो खर्चातून केला रस्ता दीड पाऊन दोन लाख रुपये आम्ही घातले परत तो रस्ता पाण्याखाली गेलेला आहे आता रस्ता तो नाही पहिला चोरी गेला होता आता पण चोरी गेला रस्ता त्याची शासनानं आम्हाला शंभर शेतकरी आम्ही वंचित आहोत जाण्याचा मार्ग आमचा पूर्ण बंद आहे कुठे एखाद्या एखाद्या शेतातून चाललं होता जाऊ देत नाही आणि किराय जाऊ दिलं तर काढाय जाऊ देत नाही काढाय जाऊ दिलं तर कोणाचे धान्य घरी आणू देत नाहीत आम्हाला दे एवढी आमची विनंती शासनाला जिल्हाधिकारी साहेबांना एवढं आमचं निवेदन मान्य करावं आमच्या समस्या सोडाव्या नाहीतर आम्हाला आत्मधानाचा इशारा आम्ही देतो त्यांना आम्हाला परमिशन द्यावं त्यांनी ही माझी कळकळची विनंती